नमस्कार, आपण पाहता स्टार MD news अर्थात महाराष्ट्र डेली न्यूज. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी 30 एप्रिल 2024 रोजी श्री.महालक्ष्मी देवी संस्थान शहापूर यात्रा महोत्सव आयोजन करण्यात आलेलं आहे. भाविकाला त्यांच्या नवसाला पावणारी श्री.महालक्ष्मी देवी अनेक वर्षापासून या परिसरात चांगल्या प्रकारे यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. यात्रा महोत्सवासाठी परिसरातील व पंचक्रोशीतील सखीसोयरे नातेवाईक मोठ्या प्रमाणात या यात्रेमध्ये सहभागी होत असते. यात्रेदरम्यान दुसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे कुस्तीचे आयोजनसुद्धा करण्यात आलेले आहे. तरी गावकऱ्याच्या वतीने व कमिटीच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तरी 30 एप्रिल रोजी जास्तीत जास्त सहपरिवारासह आपण या यात्रेत सहभागी व्हावे.